झालं का?
ए हात शूट चालू आहे माझा, शूट चालू.
या बरं मला बोला बोला बोला. दीक्षित पाठीमागे या. अरे थांबा.
या या पुढे या तुम्ही.
7/2ला दिनांक 7/2ला केज येथे एक त्यामध्ये एक कापूस व्यापारी हा आपल्या कापूस विक्री करून आपले जे शेतकरी आहेत त्याचा एक पाठलाग करून एक मोटरसायकल आणि स्विफ्ट कार यात काही अज्ञात आरोपींनी त्याला अडवून त्याच्याकडनं त्याला मारहाण करून त्याच्याकडनं
कशा पद्धतीने हा सगळा गुन्हा उघडकीस आला?
हा वडवणी पोलीस स्टेशनमध्ये एक गुन्हा दाखल झाला. त्यामध्ये दिनांक 7 रोजी, 7 फेब्रुवारी रोजी एक कापसाचा व्यापारी तो आपली कापूस विक्री करून मिळालेली रक्कम 51 लाखाची रक्कम हा घेऊन जात असताना त्याला पाळत ठेवून त्याला फॉलो करून एक स्विफ्ट कार आणि मोटरसायकल याद्वारे त्याचा पाठलाग करण्यात आला आणि एकूण 6 आरोपींनी त्याला मारहाण करून त्याची रक्कम लुटून नेली होती. ही बाब पोलीस स्टेशनला माहिती झाल्यानंतर पोलीस स्टेशनची यंत्रणा, त्यानंतर आपली जिल्ह्याची स्थानिक गुन्हे शाखा यांनी देखील या घटनास्थळावर व्हिजिट केली. सर्वत्र नाकाबंदी झाली. त्यानंतर या गुन्ह्यामध्ये जे स्थानिक जे पुरावे मिळाले, क्ल्यूज मिळाले, त्याशिवाय शहरातले व इतरत्र असलेले CCTV यांचा योग्य तो सांगड घालण्यात आला आणि मिळालेल्या डंप डाटावरून ह्या आणि तसंच काही गोपनीय बातमीदार यांच्या मार्फतीने हा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये LCBला यश मिळालेलं आहे. त्यामध्ये 7 पैकी एकूण 6 आरोपी आपण अटक केलेली आहे. एक आरोपीचा अजूनही शोध चालू आहे आणि चोरीस गेलेली 51 लाखापैकी 41 लाख रक्कम ही आपण रिकव्हर केलेली आहे. त्यामधली वापरण्यात आलेली स्विफ्ट गाडी ही देखील आपण सीज केलेली आहे. यामध्ये आणखी एक मोटरसायकल जी वापरलेली आहे ती चोरीची असल्याचे निष्पन्न झालेलं आहे. यामधले जे आरोपी आहेत ते यापूर्वी देखील त्यांचे गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये मोटरसायकल चोरी आणि मारामारी याच्यामध्ये ते आरोपी असल्याचं रेकॉर्डवर आहे. आणखी एक आरोपी जो फरार आहे ते आम्ही शोधण्याचं काम चालू आहे. याच्यामध्ये जे जिनिंग प्रेसमध्ये ज्या ठिकाणी हा व्यवहार होतो पैशाचा, त्या ठिकाणी एक कामगार त्यांनी या घटनेची टीप बाकीच्या आरोपींना दिली आणि त्यांनी हा संयुक्तपणे हा गुन्हा केलेला आहे.
हा जो टिप देणार आहे.